नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Meena's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण थंडी स्पेशल गूळ आणि मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे. केवळ दोन साहित्यामध्ये अगदी मस्त असे हे पौष्टिक लाडू येथे तयार होतात. लहान मुलांचा आवडता खाऊ आपण आज तयार करणार आहोत. हे लाडू बनवणे अगदी सोपे आहे. सर्वात प्रथम आपल्याला कढईमध्ये एका वाटीने 3 वाट्या मुरमुरे मी येथे घेतलेले आहे. हे मुरमुरे आपल्याला मंद आचेवरती 1 मिनिटभर कडक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. लूज मुरमुऱ्यांचा जर तुम्ही लाडू बनवले तर ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे हे मुरमुरे आपल्याला थोडे गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 टीस्पून साजूक तूप टाकून घेतलेले आहे आणि ज्या वाटीने आपण मुरमुरे मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ आपल्याला येथे घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला 1 मिनिटभर मंद आचेवरती मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ पटकन मेल्ट होतो आणि सतत आपल्याला हा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. आणि तूप आपण यासाठी वापरलेले आहे कारण तुपामुळे लाडूला चकाकी छान येते आणि साजूक तूपही आपल्या लाडूमध्ये असणे गरजेचे असते. आता आपला गूळ येथे मेल्ट झाले का हे आपण पाहणार आहे. एकदम सोपी ट्रिक आहे. पाण्यामध्ये हे आपण मिश्रण टाकून घेतलेले आहे. पाकाची छान अशी गोळी तयार होते, म्हणजेच आपले मिश्रण येथे परफेक्ट आहे. आता आपण गरम करून घेतलेले जे मुरमुरे आहे ते मुरमुरे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव होईपर्यंत एकत्रित करायचे आहे. ही प्रोसेस पटकन होणे गरजेचे असते, कारण पाक जर जास्त कडक असेल तर लाडू बिघडण्याची शक्यता असते. आता मिश्रण गरम आहे त्यामुळे थोडेसे हलकेसे कोमट झाले की आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. पाण्याचा हात लावूनही तुम्ही हे लाडू वळू शकता, कारण मिश्रण खूप गरम असते. परंतु ही प्रोसेस पटकन होणे गरजेचे असते, त्यामुळे वरच्या बाजूचे जे मिश्रण आहे त्याचे पटपट आपल्याला लाडू येथे वळून घ्यायचे आहे आणि कढई गरम असल्यामुळे खालचा भाग जो असतो तो गरमच राहतो. हे पाया साईजचे आपण येथे लाडू वळून घेतलेले आहे. लाडू वळवताना पटपटच वळून घ्यायचे आहे. जर मिश्रण थंड झाले तर त्याचे लाडू वळणार नाही, त्यामुळे पटकन हे लाडू वळून घ्यायचे आहे. संपूर्ण लाडू वळेपर्यंत मिश्रणाचा काही भाग कढईला चिकटला जातो. अशा वेळी हे मिश्रण पुन्हा गॅसवरती आपल्याला या पद्धतीने गरम करून घ्यायचे आहे आणि त्याचं पुन्हा ते मेल्ट होऊन हे या पद्धतीने कढईला बिलकुलही चिटकत नाही. सर्व मिश्रण येथे व्यवस्थित मेल्ट होते आणि आपले लाडूचे जे मिश्रण आहे ते वाया जात नाही. त्यामुळे ही ट्रिक एकदम सोपी आहे आणि कढई आपली पटकन स्वच्छ होते. तुम्ही हे आपल्या सर्वांच्या आवडीचा आणि लहान मुलांच्या तर फारच आवडीचा हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. बनवणे अगदी सोपे आहे आणि हे लाडू चवीला खूप खमंग लागतात. मुरमुरे आणि गूळ हे दोन्हीही लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. थंडीमध्ये हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल व्हिडिओसोबत. धन्यवाद.